आटपाडी तालुक्यातील दिघंची ग्रामपंचायतीने गावच्या पाण्याचा प्रश्न कायमचाच मिटवलाय. सध्या निंबाळकर तलावातून आठवड्यातून एकदा पाणी येत होतं, परंतु आता दोन दिवसानं दिघंचीकरांना पाणी मिळणार आहे. गावकऱ्यांना वेळेत पाणी मिळावं म्हणून गावच्या सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी एकत्र येऊन विहीर खोदायचं ठरवलं आणि पाण्यासाठी विहीर खोदायला सुरुवात केली. सध्या या विहिरीला दहा फुटावरच पाणी लागलंय, त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालाय. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह.
दिघंची गावामध्ये पाण्याचं प्रश्न फार गंभीर झालेला आहे. तळ्यात पाणी आहे, परंतु जुन्या काही योजना झालेल्या आहेत त्या अतिशय चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळं आज तळ्यात पाणी असूनसुद्धा गावाचा विस्तार वाढल्यामुळं पाणी आज सातव्या सहाव्या दिवसावर गेलेलं आहे. ह्याचं नियोजन उपाययोजना करण्यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी ठरवलेलं आहे की पाण्याच्या टाकीजवळ एक विहीर आपल्याला जर असेल तर तिथून एक मोटर एक्स्ट्रा टाकून जर पाणी जर टाकीत नेलं तर लवकरात लवकर टाकी भरेल आणि गावाला दुसऱ्या तिसऱ्या दिवसावर पाणी कसं देता येईल याच्यासाठी आज विठ्ठल बुदावले, हनुमंत बुदावले आणि संतोष बुदावले यांच्या मुळशीला ग्रामपंचायतच्या वतीनं एक विहीर काढायचं काम चालू आहे आणि दिघंचीकरांच्या आशीर्वादानं पाणीसुद्धा अतिशय वरच लागलेलं आहे. त्यामुळे येत्या भविष्यामध्ये दिघंची गावाला पिण्याच्या पाण्याचं जे आज प्रश्न जो जाणवतोय सहाव्या सातव्या दिवशी, नियोजन अजूनसुद्धा चांगलं आहे. आपण पाचव्या सहाव्या दिवसात पाणी देतोय. आज जर तुम्ही दिघंच्या कडेला जर बघितलं, पुजारवाडी, उमरगाव ह्या साईडला जर बघितलं तर आज टँकर चालू आहेत. दिघंची गावामध्ये पाचव्या सहाव्या दिवसावर पाणी आलेलं आहे, पण हे पाचव्या सहाव्या दिवसात सुद्धा पाणी न येता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी कसं देता येईल ह्यासाठी आज उपाययोजना म्हणून ही दिघंची ग्रामपंचायत आणि या बुदावले कुटुंबाच्या वतीनं ही एक विहिरीचं इथं कामकाज चालू केलेलं आहे आणि दुसरे दोन तीन एक दहा फुटावरच पाणी लागलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रमाणात पाणी लागलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये दिघंचीची पाण्याची समस्या पूर्णपणे संपेल असं मी आश्वासन दिघंचीकरांना देतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.